सध्या चारा टंचाई आणि पशुखाद्याचे वाढते दर लक्षात घेता पशुपालकांनी चारा टंचाईवर मात करण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे. चारा टंचाईत जनावरांची चाऱ्याची गरज भागविण्यासाठी कसं नियोजन करावं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सध्या जो चारा उपलब्ध आहे त्याचं व्यवस्थित नियोजन करून वापर करावा. त्यासाठी चारा कुट्टी करून जनावरांच्या शारीरिक गरजेनुसार द्यावा. विनाकारण जास्तीचा चारा जनावरांना देऊ नये. गोठ्यातील जनावरांची शारीरिक अवस्थेनुसार वर्गीकरण करून त्यांना चाऱ्याची किती गरज आहे त्याप्रमाणेच चारा द्यावा. चारा जमिनीवर न टाकता गव्हाणीत द्यावा, जेणेकरून चारा तुडवून खराब होणार नाही. चारा टाकलेल्या गव्हाणीत मोठी जनावरं किंवा लहान वासरे जाऊन चारा खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. कडब्याची पेंडी सोडून जशी तशी जनावरांना खाण्यास न देता कुट्टी करून द्यावी. एकाच वेळी जास्त चारा न टाकता विभागून द्यावा, जेणेकरून चाऱ्याला जास्त अपव्यय होणार नाही. वाढलेल्या चाऱ्याचे खाण्याचे प्रमाण वाढण्यासाठी गूळ आणि मीठ 1% या प्रमाणात फवारा रात्रभर झाकून ठेवून सकाळी जनावरांच्या आहारात वापर करावा. यामुळे चारा न खाता वाया जाणार नाही. वाढलेल्या चाऱ्याचे पचन वाढवण्यासाठी प्रोबायोटिक्सचा जनावरांच्या आहारात वापर करावा. उपलब्ध चाऱ्यांच्या ठिकाणी जनावरे चरायला न सोडता तसा चारा कापून ठेवावा. त्यानंतर जनावरांच्या गरजेनुसार आहारात वापर करावा. यामुळे जनावरांनी तुडवून चारा खराब होणार नाही, तसेच चाऱ्यांची चांगली वाढ होईल. सोयाबीन, तुरगुळी, भुसकट, दुय्यम पदार्थांचा साठा करून ठेवावा. झाडपाल्याची साठवणूक करावी. एखाद्या शेतकऱ्यांकडे जास्तीचा चारा असेल तर विकत घेऊन त्याचा मुरघास बनवावा. जास्तीचे धान्य असेल तर धान्य विक्री न करता पशुखाद्य बनवण्यासाठी साठा करावा. साठवलेल्या धान्यास उंदीर व किडे लागणार नाहीत याची काळजी घ्यावी. सध्या जे घटक स्वस्त मिळत आहेत ते विकत घेऊन साठा करावा. वाळलेला चारा, गुळी किंवा भुसकटाचा कोरड्या ठिकाणी साठा करावा. बाजारपेठेतील शिल्लक भाजीपाला जमा करून मुरघासमध्ये त्याचा वापर करता येणे शक्य आहे. तसेच दररोजच्या आहारातही वापर करणे शक्य आहे. कमी पाण्यावर येणारी पिके घ्यावीत. उपलब्ध पाण्याचा शेतीसाठी, चारा उत्पादनासाठी काटकसरीने वापर करावा. चारा टंचाई जर टाळायची असेल तर हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाचा वापर करून चारा उत्पादन घ्यावे. ज्या भागात फळ प्रक्रिया उद्योग आहेत अशा भागामध्ये प्रक्रिया करून राहिलेला फळाचा साखा वाळवून भुकटी करून पशु आहारात काही प्रमाणात वापर करावा. पशुखाद्य तुरट्या, पऱ्हाट्यात दळून एकत्रित मिश्रण करून संपूर्ण खाद्य बनवता येणे शक्य आहे. त्यासाठी पशुतज्ञांची मदत घ्यावी. मक्याने, बोरकूट, शेंगांची टरफले, चिंचबिया, केळींची पाने यांचा योग्य प्रमाणात पशु आहारात वापर करता येतो. अशा प्रकारे जर नियोजन केले तर चारा टंचाईत जनावरांची चाऱ्यांची गरज भागवता येते.